नमस्कार सर.
नमस्कार.
सर, हे संत रामपालजी महाराजांचं जे आश्रम आहेत तिथली व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
एकदम सुंदर आणि सुव्यवस्थित होती. कुठेही असं बोट गालबोट लागेल असं कुठलंही काही नव्हतं. इतकं सुंदर नियोजन होतं की मी प्रथमच 81 साली मंडपचा धंदा ओपन केलेला आहे. तेव्हापासून बघितलं हा कार्यक्रमाची पद्धत कशी असते ही आज मी जाणवली ह्या सत्संगाच्या निमित्ताने. इतकं सुंदर नियोजन यांचं मी कुठेच बघितलं नाही. मी तसे भरपूर सप्ते काढले, कार्यक्रम केले, फार फार मोठमोठे कार्यक्रम केले, पण यांचं नियोजन इतकं सुंदर होतं की ते वेगळंच आगळं वेगळंच होतं.
काय अशी गोष्ट जी वेगळी आहे जी या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळाली?
बघायची वेगळी म्हणजे मिळाली म्हणजे इथं आपल्या भक्तांना काय पाहिजे हे त्यांनी इथं दिलं. भक्तांना काय काय सुविधा पाहिजे, कसं पाहिजे, त्यांना राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांची सगळं त्यांना ज्ञान देण्याची व्यवस्था, ही एक पद्धत वेगळीच होती यांची.
आणि या ठिकाणी काही असं काही सामूहिक विवाह या ठिकाणी पार पडलेत का?
हो, झालेत की, लांब लांबचे झाले सामुदायिक विवाह. मला आता संख्या सांगता नाही येणार, पण भरपूर झाली तिथे विवाह.
त्याच्याबद्दलचा आपला अनुभव कसा राहिला?
सुंदर सुंदर. आम्ही सामुदायिक विवाह करतो, पण त्याच्यापेक्षा हे विवाह फार वेगळे आहेत. म्हणजे सावधान म्हणणं, मंगल म्हणणं वगैरे असं काय तोसले सासले काय नाही इथं. इथं फक्त दीक्षा देतात आणि लग्न झालं असं. इथं बाकीचा विधी बाकीचं काय नाही.
आणखीन काही आपल्याला काही असे काही या ठिकाणी उपक्रम बघावयास मिळाले का?
हो, सुंदर सुंदर त्यांचे ते स्टॉल लावणं, त्यांचं इकडं स्टप्पर स्टँड वगैरे हे सगळं जे त्यांनी पुस्तकालय हे सगळं नियोजनबद्ध जे भक्तांना पाहिजे असतं, देव कसा असतो, देव कशाला म्हणायचं आणि देव कसा तयार झाला आणि तिने काय ज्ञान दिलं. मग कुराणचं ज्ञान असन, बायबलचं असन किंवा दुसरा शीख, ईसाई, हिंदू यांचं जे जे ग्रंथ आहे त्यांचं सगळं सारांश काढून त्यांनी हा कबीर महाराजांचा दोहा सगळ्यांना दिलेला आहे. हे फार उल्लेखनीय आहे.
म्हणजे या ठिकाणी प्रामुख्याने असं की कुठल्या अशा विशेष धर्माला महत्त्व दिलं जातं का?
कोणत्याच धर्माला महत्त्व नाही, पण सगळे धर्म त्यांनी सामावून घेतलेले आहेत. इथं कुठलाही जातीवाद होऊ नये या धर्मातून सांगितलं जातं. मुस्लिम असो, शीख असो, हिंदू असो, सर्वांचं सगळ्यांचे बायबल असो, सगळ्यांच्या याच्यातून त्यांनी सारांश काढून कुठलाही या समाजात वाद होऊ नये, सगळ्यांनी एकोप्याने राहावं, प्रेमाने राहावं, हे या सत्संगाने शिकवलं.
आश्रमाकडनं ज्या काही व्यवस्था आज भाविकांना देण्यात येतात त्यापोटी आश्रमाकडनं काही पैसे किंवा काही चार्ज आकारले जातात का?
काहीच नाही, काहीच नाही, एक रुपयासुद्धा नाही. सगळं फ्री होतं, फ्री ऑफ होतं सगळं.
धन्यवाद.
धन्यवाद.